Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर आता पाहूयात नगर शहरातील महत्त्वाचे अपडेट.
नगर येथील सावेडी परिसरातील नगर मनमाड रस्त्यावरील हॉटेल शाही इनमध्ये एका सराईत गुन्हेगार आणि त्याच्या साथीदारांनी दारूच्या बाटल्या फोडून राहाडा घातला. हॉटेल मालकानं त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी हॉटेल मालकालाही मारहाण केली. ही घटना आज सोमवारी दुपारी घडली. तसेच हॉटेलवर तुफान दगडफेक करत हॉटेलच्या काचा फोडून नुकसान केले. यात हॉटेल मालकही जखमी झालेत. दरम्यान राहाडा घालणाऱ्या 3 ते 4 जणांना तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हॉटेलची तोडफोड आणि दगडफेक करणाऱ्यांवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, bureau report, Nagar news, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 75 181 181 75. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.